नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक आता जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. कारण मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतात अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता राकेश हा ईश्वरीबरोबर साखरपुडा करण्याचा तर घाईने निर्णय घेतो आणि साखरपुड्याची सर्व तयारी होते. इकडे अर्णवसुद्धा लावण्यासोबत साखरपुडा त्याचा ठरलेला असतो. केवळ आजीसाठी त्याने हा निर्णय घेतलेला असतो आणि त्यानंतर मात्र आता हा साखरपुडा शेवटी मोडतो. अर्णव जेव्हा घाईने आता तिकडे आलेला असतो तेव्हा त्याच्यासमोर राकेशचे सत्य येणार असते. परंतु आता ह्या राकेशने त्या अगोदर एक प्लॅन केलेला असतो कायम, कारण आता ई जी अंजली आहे तर अंजलीला आपल्या आयुष्यातून कायमचं उठवायचं, तिच्याबरोबर आपल्याला संसार करायचा नाही, आपण ईश्वरीबरोबर अगदी खुश राहू शकतो. म्हणून आता तो ईश्वरीचे स्वप्न पाहायला सुरुवातच करत असतो. परंतु आता मात्र अर्णवसमोर हे सत्य तर अजूनपर्यंत आल्यामुळे आता ईश्वरीला तर माहिती झालेली असते. ईश्वरीने आता आका जे काही राकेशशी असणारे संबंध तोडलेले असतात, परंतु राकेशच्या मनात अजूनसुद्धा ईश्वरी असते आणि ईश्वरीचा अगदी काही झाले तरी ईश्वरी शेवटी आपलीच झाली पाहिजे यासाठी त्याचे प्रयत्न सुरू असतात. त्यामुळे त्याने आता अंजलीला संपवण्याचा एक भयानक प्लॅन केलेला असतो. कारण अंजली आता नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न म्हणजे तयारी सुरू असते आणि आता लग्नाच्या दिवशी मात्र त्या अगोदर अंजली ही मंदिरात जायला निघलेली असते आणि मंदिरात तिला अगदी आकाश आणि नम्रता या दोघांचं लग्न अगदी व्यवस्थित पार पाडून अंजलीला आता जे व्रत असतं तिचं ते व्रत पूर्ण करून ती देवाच्या पाया पडायला मंदिरात गेलेली असते. परंतु आता ती जाणार हे आता राकेशला समजते आणि काही झाले तरी आता ही संधी आहे, कारण ईश्वरीने आपल्याशी लग्न मोडले. आपण कितीही जबरदस्तीने शेवटी ईश्वरीशी लग्न करू शकतो. म्हणून आता राकेशचं ते स्वप्न असतं, परंतु ईश्वरी आणि घरच्यांनी सगळ्यांनी आता राकेशशी संबंध तोडलेले असतात. पण तरीसुद्धा मात्र राकेशच्या मनामध्ये तो बदला त्याला घ्यायचा असतो आणि ईश्वरीशीच लग्न त्याला करायचे असते. म्हणून तो आता अंजलीला कायमचे या जगातून संपवण्यासाठी आणि त्याच्या आयुष्यातून आता जे गाडीचे ब्रेक आहे तर ते ब्रेक फेल करतो. आता गाडीचे ब्रेक फेल केल्यानंतर आता अंजली कायमची आता हे जग सोडून जाईल आणि आता आपल्यावर तर काही येणार नाही. आपल्या आणि अंजलीच्या जे काही नातं आहे तर त्या नात्यातून आपली सुटका होईल असे मात्र आता राकेश स्वप्न पाहत असतो. त्यानंतर मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांच्या लग्नाची तयारी ही जल्लोष सुरू असते. लग्नाचा आता दिवस अगदी आलेला असतो. नम्रता खूप छान तयार होते, ईश्वरी तिला खूप छान तयार वगैरे करते, परंतु आता तरीसुद्धा आ म्हणजे अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या अगदी प्रेमात असतात. दोघांचंही आता एकमेकावर खूप प्रेम असते आणि दोघंही जेव्हा एकमेकांच्या जवळ येतात तर त्यांचं हृदयाची जे काही आत आहे भावना आहे तर ती अगदी जागी होते. दोघांना आता धडधड धडधड होत असते. नक्की आता दोघांच्या अगदी हृदयाची तीच अवस्था होते. दोघं आता एकमेकांच्या जवळ आले की दोघांना आता त्यांचं जे काही हृदय आहे असं धडधड झाल्यासारखं वाटत असतं. म्हणजे नक्की आपल्या जवळची व्यक्ती आपल्याजवळ आलेली आहे असे त्यांना वाटत असते. म्हणून आता इकडे राकेश तर खूप खुश असतो. राकेशला असं वाटतं की अंजली आता आपल्याला कायमची सोडून जाईल. एकदा की ती अंजली गेली तर आता ईश्वरीला मी जबरदस्तीने लग्न करून तिच्याबरोबर संसार करू शकतो. मग आम्हाला दोघांना कोणीही वेगळं नाही करू शकत. कारण जरीही आता ईश्वरी आपल्याबरोबर लग्न करायला तिने नाकार दिला असेल पण तरीसुद्धा मी तिला बरोबर तयार करू शकतो. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली ही अगदी आकाशला आणि अर्णवला भेटून मंदिरात जायलाच निघलेली असते. परंतु जाण्याअगोदर ती आता राकेशला फोन करते की राकेश कुठे आहे, परंतु राकेश मात्र आता गाडीचे ब्रेक आहे तर ते ब्रेक फेल करत असतो. आता सर्व काही तयारी त्याने केलेली असते. आता अंजली कायमची हे जग सोडून जाईन म्हणून त्याला खूप आनंद होत असतो. आणि तेवढ्यात पूजेचं जे काही ताट वगैरे आहे तर ते घेऊन अंजली बाहेर येते. आणि आता या अगोदरसुद्धा त्याने अंजलीला मारण्याचा खूप वेळा प्रयत्न केलेला असतो, परंतु देवकृपेने मात्र अंजली वाचलेली असते. आणि आज मात्र तो ब्रेक फेल करतो, मग नक्की खूप मोठा अपघात होऊ शकतो असे त्याला वाटत असते. त्यानंतर मात्र आता घरामध्ये सर्व तयारी चालू असते. अंजली म्हणते की मी आत्ता जाते आणि लगेच येते, कारण आपल्याला आशीर्वाद घेणं तर खूप गरजेचं आहे आणि माझं व्रतसुद्धा पूर्ण होईल. तेव्हा तर ती जायला निघलेली असते. अगोदर ती फोन करते राकेश कुठे आहे, परंतु राकेश मात्र समोरच तिथे गाडीचे ब्रेक फेल करत असतो. आणि अंजली फोन तर करते, फोन तर येथेच वाजतोय आणि राकेशजी फोन का उचलत नसतील, राजेशजी कुठे गेले असतील याचा आता अंजली विचार करत असताना समोर येते. तेव्हा मात्र आता समोर मात्र तिला राकेश दिसतो. तेव्हा आता राकेश ब्रेक वगैरे फेल करून अगदी सर्व तयारी पूर्ण करून ठेवतो आणि जाताना मात्र तो आता अंजलीला म्हणतो की हे बघ, तुला आज माझ्याकडून गुलाबाचं फूल, अंजली तू आज खूप सुंदर दिसते. तेव्हा आता अंजली बिचारीला काही माहिती नसतं, कारण राकेश तर आपल्याला इतका फसवतो आणि तो एक फ्रॉड माणूस आहे, परंतु अंजली त्याला सारखं देव माणूस मानत असते. आणि आता तो अंजलीच्या जीवावर उठलेला असतो. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की आज मात्र तुमचं तर खूप प्रेम अगदी वाढले, आज तर चक्क मला गुलाबाचं फूल. तेव्हा आता राकेश मनात म्हणतो की ही तर आपली शेवटची भेट आहे, त्यामुळे तुला गुलाबाचं फूल काय मी काही पण करू शकतो, कारण तू कायमची माझ्या आयुष्यातून जाणार आहे, म्हणून मी आज खूप इतका खुश आहे असे तो आपल्या स्वतःच्या मनाला म्हणतो. तेव्हा अंजली त्याला विचारते की काय कसला विचार करतात. राकेश म्हणतो की नाही काही नाही, तू माझ्या आयुष्यात आली, मला इतकं प्रेम दिलं आणि तुझ्यासारखी बायको भेटायला खरंच नशीब लागतं. म्हणून तो आता अंजलीशी खूप गोड वागण्याचा प्रयत्न करतो, कौतुक करत असतो. त्यानंतर अंजली तर खूपच खुश होते. अंजली म्हणते की हे बघा, तुम्ही तोपर्यंत येथील सर्व तयारी करा, मी आत्ता ड्रायव्हर काकांबरोबर जाते आणि दर्शन वगैरे घेऊन येते. तेव्हा आता राकेश म्हणतो की मला तर तेच हवं आहे की केव्हाची तू इथून जाशील आणि केव्हा तुझा अपघात होईल म्हणून. त्यानंतर मात्र आता नम्रताही छान तयार होते. ईश्वरी अगदी छान तयारी वगैरे करून खुश असते आणि आता अर्णव सारखा ईश्वरीकडेच बघत असतो. ईश्वरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते. आज मात्र तो आता नम्रताच्या लग्नाच्या दिवशी जे काही त्याला ईश्वरीविषयी प्रेम झालेलं आहे, कारण आता लावण्याशी तर लग्न मोडलेले असते, परंतु ईश्वरीच्या विषयी त्याच्या मनामध्ये खूप काही प्रेम असते आणि त्याला प्रपोज करायचं असतं, म्हणून तो आता आज सांगण्याचं ठरवतो. जे सत्य आहे ते सर्व सत्य तो आता लीला म्हणजे ईश्वरीला सांगण्याचं ठरवतो. परंतु आता मात्र इकडे अंजलीचा तर खूप मोठा अपघात होणार असतो. आता आजी मात्र अंजलीला फोन करत असते. आता अंजलीही वाटतच असते आणि ती आजीचा फोन उचलते. आजी म्हणते की अगं दर्शन वगैरे झाले की नाही, तर अंजली म्हणते की हो, दर्शन घेऊनच येते. आणि आता मात्र इकडे घरी सगळेजण येऊन बघ म्हणजे पोहोचलेले असतात. आता नम्रताचे जे काही हा गृहप्रवेश आहे तर तो दणक्यात होतो आणि आता लग्न हे अगदी राजशिर्क्यांच्या घरामध्ये असल्यामुळे सगळेजण फॅमिली आता इकडे I A I म्हणजे आलेली असते. आणि आता अंजली लवकरात लवकर यावी, कारण आज मात्र नम्रताचं स्वागत अंजलीच्या हाताने व्हायला हवे, म्हणून आजी लगेच घाईने आता फोन करते आणि अंजली बेटा तू कुठे आहे, लवकर ये घरी, अगं नम्रता आणि तिच्या घरचे आलेले आहेत. अंजली म्हणते की हो आजी मी येतेच आणि आल्यानंतर मी आता औक्षण करते, मी आता पोहोचेलच. आणि तेवढ्यात मात्र गाडी ही घाटातून जात असताना मात्र अंजलीच्या गाडीचं जे काही पेट्रोल आहे तर ते पेट्रोल खरं सर्व काही खाली गळत असते आणि आता ब्रेक हे फेल काही ड्रायव्हरला लागतच नसतात. तेव्हा आता ड्रायव्हर खूप प्रयत्न करतात, परंतु एक खूप मोठा असा अपघात या गाडीचा होतो. तेव्हा आता तेथे गाडीही अगदी पडलेली असते, परंतु गाडीजवळ कोणी नसते, कारण अंजलीही आता ड्रायव्हरला घेऊन कसीबसी हॉस्पिटलला गेलेली असते. ड्रायव्हरला खूप मार लागलेला असतो, अंजलीच्या डोक्याला हाताला सर्वत्र मार लागलेला असतो. आणि तेवढ्यात आता इन्स्पेक्टर साहेब येतात, अर्णवला फोन करतात आणि ही गाडी नंबरची जी काही आहे तर नंबरची प्लेट बघून तर ते अर्णवला फोन करून म्हणतात की ह्या नंबरची गाडी तुमची आहे का. तेव्हा आता तिचा खूप मोठा अपघात झालेला आहे असे सांगताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. राकेश तर खूप समोर अगदी बाजूला जाऊन हसत असतो. आता मात्र धमाका होईल. आणि शेवटी आता म्हणजे अंजलीच्या चितेवर देण्यासाठी त्याने साडीची सुद्धा तयारी केलेली असते. आणि इतकी तयारी त्याने करून ठेवलेली असते, तो इतका खुश असतो. आणि आज ईश्वरीला मी माझ्या मनातील सांगणार, आज मात्र ईश्वरीला मी माझी केल्याशिवाय राहणार नाही असे स्वप्न तो बघत असतो. तेव्हा मात्र आता नम्रताचं लग्नसुद्धा होणार नाही आणि आकाशचं, कारण अंजलीची आता म्हणजे तीच सोडून गेली, तिची मौतच आता घरी येईल म्हणून तो आता इतका खुश असतो. आकाश आणि नम्रताचं लग्न तर होऊ शकत नाही असे आज त्याला वाटत असते. आता जे काही इन्स्पेक्टर साहेबांनी फोन केल्यानंतर अर्णव आणि घरातील सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वांना अंजलीची काळजी लागलेली असते, परंतु त्या अगोदर मात्र अंजलीचं जेव्हा ब्रेक गाडीचे फेल होतं, ब्रेक काही लागत नसते, तर आजीचा फोन आणि अंजलीचा फोन एकमेकीशी सुरू असतो. अंजली फोनवर अगदी आजीला म्हणत असते की मी लवकरच पोहोचते. आज आजी तिला सांगत असते की अगं पाहुणे आलेले आहेत, लवकर घरी ये. अंजली आता फोनवर बोलत असतानाच हा सगळा काही अपघात वगैरे झालेला असतो. तेव्हाच आजीला अगदी अंजलीची काळजी लागलेली असते. आजी खूप रडत असते आणि अपघात झाल्याची बातमी लगेच आता आजीने ऐकलेली असते. अर्णव आजीला शांत राहा असं म्हणतो. अर्णवसुद्धा खूप रडत असतो. तेव्हा मात्र आता अर्णव घाईने तिकडे जायला निघतो आणि अंजलीचा त्याला फोन आला, कारण अंजलीचा फोन आहे तर तो सुद्धा गाडीमध्येच अगदी फुटलेला असतो, म्हणून तिने दुसऱ्या मोबाईलवरून अर्णवला फोन करून हॉस्पिटलला बोलावून घेतलेले असते. तोपर्यंत अंजलीच्या डो जे काही डोक्याला मार वगैरे लागलेला असतो त्याला मलमपट्टी वगैरे केलेली असते आणि अंजली ड्रायव्हरला सुखरूप अगदी तेथे हॉस्पिटलला पोहोचवते. आणि आता जेव्हा अंजली घरी येते, अंजली घरी आल्यानंतर तिच्या हाताला वगैरे सर्वत्र मार लागलेला असतो आणि त्यातून रक्त येत असते, पट्ट्या वगैरे लाव डोक्याला लावलेल्या असतात. आणि आता मात्र राजे राजेश म्हणजे हा राकेश तेथून अगदी गायब झालेला असतो, तो गच्चीवर गेलेला असतो. आणि सर्व काही आता तो ईश्वरीबरोबर कसं तिला प्रपोज करायचं, तिला आपल्या मनातील भावना कशा सांगायच्या याची तो प्लॅनिंग करत असतो. त्यानंतर मात्र अंजलीला घरी बघितल्यानंतर सर्वांच्या जीवात जीव येतो, सर्वांना तर एक प्रकार प्रकारचा धक्काच बसतो, कारण तिच्या डोक्याला आणि हाताला जो काही मार लागलेला आहे बघून अर्णव तर खूप रडत असतो आणि तो आता ताईची माफी मागतो, कारण मी तुला खूप काही बोललो ताई, मला माफ कर आणि तुझी ही अवस्था झालीच कशी. तर आता अंजली म्हणते की हे बघ, अरे गाडीचं ब्रेक हे अगदी फेल झाले होते, काही केलं ब्रेक हे लागेना आणि म्हणून आता इतका मोठा अपघात घडला, परंतु देवकृपेने मात्र ह्या अपघातात मी वाचले. अंजली आणि अर्णव एकमेकांना खूपच प्रेमाची मिठी मारतात आणि आता अंजलीला बघून मात्र राकेशचे तर होशच उडणार असतात, परंतु राकेश हा गच्चीवर असतो. तो आता अंजली गेली आहे ही बातमी केव्हा येईल याची तो वाटच बघून असतो आणि कधी मी एकदा त्या ईश्वरीला प्रपोज करेल असे त्याला वाटत असते. त्यानंतर मात्र आता अर्णव हा जे काही ग म्हणजे येणार असतो आणि आता जे राकेश आणि ईश्वरी या दोघांचं सत्य आहे तर ते अर्णवसमोर कसे येते आणि अंजलीचा जीव सुखरूप वाचल्यामुळे राकेशला तर खूप टेन्शन येते, परंतु भलतेच काही होते, कारण आता म्हणजे राकेश जबरदस्तीने ईश्वरीला आपल्या मिठीत ओढण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे आता जेव्हा रा अर्णव बघतो तर अर्णवला तर एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अर्णव राकेशची गचंडी तर धरतो, परंतु अंजलीच्या जीवावर उठण्याचं सत्यसुद्धा शेवटी आता अर्णवसमोर आलेले असते. आपल्या बहिणीच्या केसाला धक्का लावणारे ह्या नराधमाला आता अर्णव मात्र एक पापाची शिक्षा देणार असतो. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होईल आणि काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.